तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर रखडलेला खरीप पिक विमा हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आजपासून जमा करण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला खूपच सारे शेतकरी बांधवांनी कमेंट्सच्या माध्यमातून कमेंट्स केलेले आहेत की दादा आज आम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. तर आता या ठिकाणी पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होत आहेत, याचबरोबर तुम्हाला कधी मिळणार आहे, हेक्टरी शेतकऱ्याला किती पैसे मिळणार आहेत, संपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला पीक विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावर जमा झाले की नाही हे कशा पद्धतीने चेक करायचे हे देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हे व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचं आहे व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला देखील लाईक करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूया. तर आता या ठिकाणी खूप सारे शेतकऱ्यांनी विश्वास बसणार नाही, त्यामुळे डायरेक्ट मी तुम्हाला पुरावेसहित माहिती देऊन आले आलेलो आहोत. आता तर बघा, आता या ठिकाणी पाहू शकता की आज अहिल्यानगर येथील शेतकऱ्याकडून आपण स्क्रीनशॉट घेतलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी आज पीक विम्याचे तेरा हजार एकशे शहाण्णव एवढा पीक विमा त्यांच्या बँक खात्यावरील जमा करण्यात आलेला आहे. आणि बघा ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता की खालील आल्यानंतर तुम्ही तारीखसुद्धा पाहू शकता. तर तारीख आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या बँक खात्यावरील हे जे काही पीक विम्याचे पैसे ते जमा झालेले आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. त्याच या खात्यात आहे अहमदनगर एडिसन जे काय एस बी आय बँकमध्ये त्यांचे जे काही काही पैसे ते मा जमा झाले या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही देखील अहिल्यानगरमधील असेल तर तुम्हाला जर तुमच्या बँकेचे व्यक्तित्व क्लेम म्हणजेच बहात्तर तासात आतमध्ये पीक विमा कंपनीला जर तक्रार दिली असेल तर तुम्हाला देखील आजपासून विमा जे काय पीक विम्याची रक्कम तुमच्या बँक खात्यावरील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कारण की या ठिकाणी आपल्याला खूप सारे शेतकरी बांधवांना कमेंट्सच्या माध्यमातून कळवले आहे आणि खूप सारे शेतकऱ्यांना पैसे देखील मिळाले. तर आता या ठिकाणी तुम्ही पीक विम्याचे पैसे मिळाले का ते नक्कीच आपल्याला कमेंट्स माध्यमातून कळवा. तर आता बघा, आता यानंतर खूप सारे शेतकऱ्यांना विश्वास बसणार नाही, त्यामुळे डायरेक्ट मी तुम्हाला जे काही वेबसाईट जे काही क्लिक्स स्टेटस आहे त्याचे तुम्हाला सुद्धा लाईव्ह प्रूफ दाखवत आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला पाहू शकता की टोटल क्लेम पेड म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, तेरा हजार एकशे शहाण्णव तर आपण पुढे तुम्हाला दाखवलेच होते, पण आता स्क्रीनशॉटमध्ये दाखवत आहे त्याच मोबाईलवरून एस एम एस आला होता की त्यांना तेरा हजार एकशे शहाण्णव रुपये त्यांच्या बँक खात्यावरील जमा झाले. त्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट आता पुराव्याची माहिती देण्याची डायरेक्ट आपण वेबसाईट क्लिक जे का स्टेटस चेक करणार आहोत. सर्वात पहिले जर तुम्ही सुद्धा यवतमाळ जिल्ह्याचे असेल तर यवतमाळमध्ये सुद्धा पाच हजार प्रति हेक्टर त्यांच्याप्रमाणे पीक विमा त्यांच्या बँक अकाउंटवर मिळाला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आता बघा जर पाहायचं जे का तुम्हाला मोबाईलवरून तुम्हाला पैसे मिळाले की नाही ते कसे पाहाय पाहायचे आहे, कसे प्रकारे बघायचं आहे, जर तुम्हाला कळवायचं असेल तर सर्वात पहिले तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की समोर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. म्हणजेच की कालपासून जे काय यवतमाळचे जे काय पीक विमा बहात्तर तासात ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता अशा शेतकऱ्यालासुद्धा जे की आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की काही शेतकऱ्याला कालसुद्धा यवतमाळमध्ये जे काय हेक्टरी पाच हजारपर्यंत जे काय पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही लाईव्ह प्रूफ बी बघू शकता की बघू शकता की हे या शेतकऱ्याला हे का पाच हजार जे काय प्लस पैसे जमा झालेले आहे. ते शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा यवतमाळचे असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झाले की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ते शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अजूनसुद्धा पीक विमा मिळाला नसेल तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया असाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.